समाजाच्या उत्थानासाठी शिक्षण व उद्योगांची कास धरावी, आमदार विजय वडेट्टीवार. समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपल्या मुलांना उच्च शिक्षित करून स्पर्धेच्या युगात उभे करावे. सरकारी नोकऱ्यांच्या मागे न धावता स्वतः उद्योग निर्मिती करून समाजातील इतर तरुण तरुणींच्या हाती रोजगार उपलब्ध करून द्यावा. यातून समाजाची प्रगती साधता येईल. म्हणून समाजाच्या उत्थानासाठी शिक्षण व उद्योगांची कास धरावी, असे प्रतिपादन ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्र आमदार विजय वडेट्टीवार यांनी केले. ते ब्रह्मपुरी येथे श्री संताजी बहुउद्देशीय सेवा मंडळ ब्रह्मपुरी तथा विदर्भ तेली समाज महासंघ तालुका ब्रह्मपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तेली समाज उपवर वधू परिचय मेळाव्याप्रसंगी बोलत होते. यावेळी पुढे बोलताना आमदार विजय वडेट्टीवार म्हणाले की, आपल्या समाजामध्ये दरवर्षी होणाऱ्या मेळाव्याचे मंथन केल्यास यातून समाजाची साधलेली प्रगती लक्षात घेता येईल. मी मंत्री असताना संत शिरोमणी श्री जगनाडे महाराज यांच्या पावन समाधी स्थळाकरिता सर्वप्रथम मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून दिला. आपण सर्वांनी आपल्या पाल्यांना उच्च शिक्षित करून त्यांना स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी तसेच यश मिळविण्यासाठी सामर्थ्यवान बनवावे.